सांप्रदायिक परंपरा जपणे युवकांच्या हिताचे. हरिभक्त पारायण हरिभाऊ राशीनकर महाराज. शेटफळ, तालुका मोहोळ या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्यामध्ये खूप रंगत आणली होती. या कीर्तनातून हरिभाऊ राशीनकर महाराज म्हणाले की जी सांप्रदायिक परंपरा आहे ती युवकांनी जपणे गरजेचं आहे. अध्यात्मामुळे ज्ञानप्राप्ती होते. अध्यात्मामुळे विचारांची देवाणघेवाण करणे सोपे जाते. ज्ञान दिल्याने त्यामध्ये वृद्धी होते. परमार्थामध्ये अहंकार असू नये. सर्वांना गोड बोलावे, त्यांचे विचार जाणून घ्यावेत. भगवान प्रत्येक अवतारामध्ये आपली सेवा करत आले आहे. दृष्टीविचारांची दृष्टवृत्तीची नामोहरण केली आहे. ज्यावेळी वाईट प्रवृत्ती निर्माण होतात त्यावेळी भगवंत जन्म घेतात व त्या वृत्तीचा नायनाट करतात. भगवान श्रीकृष्णाच्या लीलांचे आपण काय गुण गावेत? त्यांच्या असंख्य लीला जगजाहीर आहेत. पूतना मावशीचे नामोहरण, दही माखन चोरी, त्यामुळे गवळणी त्रस्त झाल्या होत्या. त्यावेळी त्यांनी काल्याचे महत्त्व सांगताना म्हणाले की दोन वस्तूचे एकत्रीकरण म्हणजेच ज्ञान व परमार्थ होय. काल्याचा प्रसाद मिळणे म्हणजे भाग्याचे लक्षण होय. त्यामुळे ज्ञानवृद्धी, सद्भावना, प्रेम, आपुलकी, संयम या गोष्टी घडत असतात. त्यांच्या रसाळवाणीमुळे शेटफळकर ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले होते. हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी हबप परमेश्वर गोडगे महाराज, हबप राजाराम हरिदास वागज, हबप सुनील भांगे, हबप कबीर बाबा वागज, हबप कामराज भांगे, हबप महादेव माणे, हबप दत्ता माळी, हबप विठ्ठल माळी, हबप दशरथ भांगे, हबप सर्जेराव भांगे, बाळासाहेब चांगदेव भांगे, रामचंद्र थोरात, विश्वनाथ गुंड, व्यासपीठ चालक रामचंद्र डंके, हबप ओमराजे वागज, हबप शहाजी वागज, सिद्धेश्वर पाटील, विश्वास डोंगरे, सुभाष वागज, जालिंदर चव्हाण, साहिल डवरी, बाळू चव्हाण, चंद्रकांत वागज, रवी भांगे, धनाजी वागज हे उपस्थित होते. यावेळी राशीनकर महाराज प्रवचन हबप नरेंद्र साळुंके महाराज, हबप मनोज शहा महाराज, हबप तात्यासाहेब गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर सतीश करंडे, प्राध्यापक भांगे, हबप जयंत करंदीकर, कीर्तन राशीनकर महाराज, बुवाफड, विठ्ठल तनमोर, विठ्ठल चौरे, बाळासाहेब देशमुख, तानाजीराव भोईटे, सुधाकर लोकरे, परमेश्वर गोडगे हे देखील उपस्थित होते. तर यावेळी अल्पोपहार ज्ञानेश्वर भांगे, सीताराम बाबर, दशरथ भांगे, विश्वनाथ गुंड, सचिन भांगे, शंकर मनोहर भांगे, भारत दगडू थोरात यांनी, तर दुपारचे जेवण किरण प्रकाश वागज, राजाराम हरिदास वागज, कामराज पाटलू भांगे, सुनील सदाशिव भांगे, निवृत्ती केरू चव्हाण, रामचंद्र दगडू थोरात, संजय शंकर वागज, सायंकाळचे भोजन रमेश ज्ञानदेव माळी, डॉक्टर सुरेश व्यवहारे, शरद संदीपान खडके, अर्जुन सीताराम भांगे, संतोष प्रल्हाद वागज, अनिल विठ्ठल वागज, अनिल निवृत्ती खडके, बबन रामचंद्र खडके. तसेच यावेळी हरिजागर, सिद्धेवाडी, कुरणवाडी, तेलंगवाडी, हलगूर, बावी, भांगे, वस्ती भजनी मंडळ व आगळा वेगळा उपक्रम म्हणून सज्जन मुळे खंडाळीकर यांचा भारुडाचा अप्रतिम सोहळा संपन्न झाला. महाप्रसाद ग्रामस्थ अधिकारी नवनाथ गणपत वागज, एकनाथ गणपत वागज यांच्या वतीने देण्यात आला. या ठिकाणी सर्व सजावट व स्पीकर रमेश माळी यांच्या आकर्षक अशा रोषणाईने मंदिर परिसर तेजोमय झाला होता. यांना सहकार्य नागनाथ माळी व बलभीम भांगे यांनी केले. पाण्याचे जार सहकार्य अथर्व जल शेटफळ, विनय शिंदे यामध्ये सर्व महिला भगिनी व शेटफळ ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. कमल कांबळे व सावित्री वागज यांच्या नियोजनामध्ये भोजनाची व चहापाण्याची सोय करण्यात आली. पुढील येणारे वर्ष हे 25वे वर्ष असून मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा करू असे प्रतिपादन सर्व भजनी मंडळाच्या वतीने करण्यात आलं.